आचार्य अत्रे या नावानं अवघ्या महाराष्ट्राला सुपरिचित असलेल्या आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचा आज स्मृतिदिन. नाटककार, कवी, लेखक, उत्तम वक्ते, निर्भीड संपादक, शिक्षणतज्ज्ञ, चित्रपट निर्माते, राजकीय विश्लेषक असे चतुरस्र व्यक्तिमत्वाचे ते धनी होते. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी झालेल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीतले ते प्रमुख नेते होते. या काळातल्या त्यांच्या झंझावाती भाषणांमुळे सगळा महाराष्ट्र ढवळून निघाला होता. इतकंच नाही तर दिल्लीच्या सत्तेपर्यंतही महाराष्ट्राचा आवाज त्यांनी पोहोचवला. अत्रेंची सगळीच भाषणं, त्यांचे अग्रलेख समाजमनावर मोठे परिणाम करणारे होते. आजही त्यांची परखड अग्रलेख पत्रकारितेतल्या लोकांसाठी आदर्शवत आहेत. केशव कुमार या नावानं त्यांनी काव्यलेखन केलं. त्यांच्या काव्याला आणि एकूण साहित्याला अत्यंत दर्जेदार मार्मिक विनोदाचं अंग होतं. झेंडूची फुलं या त्यांच्या विनोदी काव्यसंग्रहानं अवघ्या मराठी जनांना हसवलं. त्याचवेळी साने गुरुजी यांच्या गाजले या त्यांच्या गाजलेल्या श्यामची आई या कादंबरीवरचा त्यांचा चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीतील एक अजरामर कलाकृती ठरला. अनेक चित्रपटांच्या पटकथाही त्यांनी लिहिल्या. नवयुग, जय हिंद आणि मराठा या वृत्तपत्राचे ते संस्थापक संपादक होते. त्यांची लेखणी कधी धारदार तर कधी खुसखुशीत तर कधी नर्मविनोदी आणि कधी अत्यंत हळवी असे. त्यांच्या नावावर अनेक पुस्तकं आहेत. कर्हेचं पाणी हे त्यांचं आत्मचरित्रही खूप गाजलं. अशा या बहुश्रुत बहुआयामी व्यक्तिमत्वाला स्मृतिदिनानिमित्त अभिवादन.